तर बघा आमच्या छकूच्या पप्पाने हा ड्रेस घेतलाय, कसा आहे कमेंटमध्ये सांगा मला. बघा आज लय हँडसम दिसता हो तुम्ही.
हा ना, आज दिवाळी नाही का?
हम्म, तर दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा.
हम्म, तर चला छकूचे पप्पा चाललेले आहेत दूध घालायला, लवकर या बरं का, मला गावात जायचंय, परत स्कूटी लागती मला.
हा, शॉप शॉपिंग कराय ना.
हा मला बांगड्या भरायच्यात आणि पार्लरला जायचंय, तुम्ही या लवकर.
तुम्हाला फोन करीतो मग तिथं या फाटाकडे.
हम्म, तर दादाला अजून फटाकडे पण घ्यायचे राहिलेले आहेत. संध्याकाळी आहे लक्ष्मीपूजन. तर चला गेली पप्पा आता. चला आता माझा स्वयंपाक राहिलाय तो मी घेते आवरून. हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा दादा आत्ताच गावातून आलाय फटाकडे घेऊन, तर त्यांनी एवढे फटाकडे आणलेत बघा, एवढे सारे फटाकडे आणलेत. तर बघा, तर त्याच्या चुलत्यानी आणि पप्पानी त्याला फटाकडे घेऊन दिलेत. तर बघा दीड हजाराचे एवढे फटाकडे बघा, किती महागाई वाढलेली आहे आता, काही घेणं सोपंच राहिलेलं नाही. पहिले बघा शंभर आणि दीडशे रुपयात किती फटाकडे येत होते, आता हे दीड हजाराचे एवढेशे म्हणजे किती थोडे फटाकडे आहेत बघा, फक्त एवढेच आहेत बघा. आता हे असं वाटतंय हे फटाकडे एवढे किती रुपयाचे असत्यान असत्यान दोनशे तीनशे पाचशे पर्यंत लय तर लय, पण दीड हजाराचे एवढे फटाकडे आणलेत बघा. तर आता माझे सगळं कपडे बिपडे धुवून झाले आणि सगळं आवरून झालेलं आहे आता. आता मी गावात जाते, गावातून येते, मला बांगड्या भरायच्या राहिल्यात आणि हे पण नाही पार्लरमध्ये पण नव्हते गेले मी, तर मग पार्लरमध्येही जाऊन येते. तर चला, जे कुणी नवीन आला असेल व्हिडिओला तर त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा छान छान, आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ माझा कंटिन्यू करा, कारण की आज संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे का आम्ही कसं लक्ष्मीपूजन करतो. तर चला मी येते गावातून जाऊन थोडी शॉपिंग पण करते.
तर गावातून आल्यावर इकडं डायरेक्ट पावसाचंच आगमन झालं बघा इकडं. त्याच्या.
तर बघा गावात गेले होते, गावातून आले, बांगड्या भरल्या बघा अशा. तर मग परत व्हिडिओ घेणार होते पण म्हणलं नको आता नाही का, पावसाची गडबड झाली आणि मला फराळ पण बनवायचा होता, पोळ्याचा स्वयंपाक पण बनवायचा होता. तर आपला पोळ्याचा स्वयंपाक पण झालेला आहे, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात. आणि आता मी इथे ना चकली केली बघा एवढी, पीठ मळून ठेवलेलं आहे काही, आणि इकडं मग हे पण केलंय,
व्हिडिओ चालू आहे.
पा म्हणजे लाडूचं पण केलंय बघा इकडं.
लाडू.
तर ते आता मी मिक्सरला बारीक करून घेते आणि आता थोडीशी विलई मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर मग आता फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेल्या आहेत. तर चला छकुनी रांगोळी पण काढलेली, तर छकू तुम्हाला दाखवीनच तिने कशी रांगोळी दाखवली. जग आता रांगोळी पण दाखव आणि पणत्या पण लावून घे. तर चल मी आता पटक्यात एवढं करून घेते. तर छकुनी पणत्या लावून घेतल्यात बघा. आता मला ह्या पायऱ्यांच्यावर रांगोळी काढायची आहे. तर चला आता मी आवरून घेते, आधी निवद भरून घेते, मग बाकीचं करू सगळं. आता चला टाइमच झालेला आहे. आता कसं आहे शेतकऱ्याचं असतंय त्याच्यामुळं टाइमच होतोय सगळं आवरता आवरता. तर बघा इकडं रांगोळी पण काढली छकुनी, कशी काढली काय माहिती. तर बघा छान काढली रांगोळी, मला कमेंट करून सांगा का आमच्या छकुनी कशी काढली रांगोळी. बघा इकडं अशी काढली तिने रांगोळी. तर बघा आपली पूजा आता झालेली. इकडं बघा कशी पूजा मांडली मी. तर अशी पूजा मांडून घेतली. तर सगळं फराळ आपला एवढाच झालाय बघा इकडं. अं, कसं आता शेतकऱ्याचं असते त्याच्यामुळं काम भरपूर असतं, मग फराळ एवढाच केलाय फक्त. अं, लाडू केले, चकली केली आणि अं, हे केलाय चिवडा केलाय.
चिवडा.
तर एवढंच झालेलं आहे. तर आपली पूजा झालेली आहे आता. तर चला दादा आता फटाकडे वाजते. तर चला. आणि छकुली डेकोरेशन बघा किती छान केलंय, हे फुलांचं पण किती छान केलंय बघा तुम्ही. आणि आता बाहेर पण बघा, पण तिने किती छान केलेलं आहे डेकोरेशन, असं मस्त केलंय. तर दादा आवाज देतोय आम्हाला. तर चला फटाकडे वाजत घेऊ आपण फटाकड्याचा आनंद पण. तर बघा इथं किती छान मस्त बघा. खाली जा डायरेक्ट खालच्या पायरीवर जा, फुल याच्यावर करते मग ती भारी. तर बघा आमचं लक्ष्मीपूजन कसं वाटलं तुम्हाला. नीट दाखव ना. तर बघा फटाकडे आणले, असं काही दिसतंय.
हो ते दीपक दीपाने ते घरात जाऊन पडलं होतं ती.
तर बघा असे फटाकडे वाजवले तर असे स्काय
डायरेक्ट ती सात सात यायचं तुम्हाला फसवलं त्यांनी.
काय काय रे काय फटाकड्याचं नाव त्या
sky sky shot लढ ते वाजून
sky shot होता. तर बघा तर वाजून झाले फटाकडे पण इकडं. आता आता कोणता वाजवायचा?
लढ.
तर बघा कसं वाटले तुम्हाला आपले लक्ष्मीपूजन. बघा वासरू सुद्धा घाबरलं, त्यांनी सगळं सांडून दिली कुट्टी.
आता मी आखी संपून टाकली. आज दहा पंधरा.
तर इकडं बघा आता चला आपल्याला गाड्या पण पुजायच्यात अजून.
तर इकडं आता दादा फटाकडे वाजितोय. आणखीन एक लड आणली त्यांनी.
पाऊस आहे ना दादा, काय रे?
बघा दिवाळीला मला ही साडी घेतली कशी, मला कमेंट करून सांगा छान आहे का, आणि मला हा कलर छान दिसतोय का ते पण सांगा. बघा बघा, तर त्यावरला ब्लाऊज अजून मी शिवला नव्हता, तर मग हा रेडीमेड होता हाच घातला. मग म्हणलं जाऊ दे आता इतक्या पटक्या शिवून पण नाही होणार. तर बघा छकूला पण हा ड्रेस घेतला, छकू ड्रेस दाखव तुझा. तर छकूचा तर अजून मेकअपच चालू आहे बघा. तर असा छकूला पण घेतलाय, कसा आहे कमेंटमध्ये सांगा मला. तर छकूचा पण ड्रेस कसा आहे. तर चला, तर आता आम्ही गाड्या पुंजून घेतो, कारण की आम्ही गाड्या पुंजल्याच नाहीये. तर चला, तर इथं आकाश कंदील आणि हे पण कसं केलं, दुपारी पाऊस आला होता त्याच्यामुळं मग कपडे पण वाळले नाही, मग हे असे कपडे पण इकडे टाकून दिलेत बघा. तर हे बघा असं आकाश कंदील आणि हे सगळं डेकोरेशन हे माळांचं हे सगळं दादानी केले बरं का. तर बघा, तर बघा हे छोटे आकाश कंदील पण मी आणले बघा. तर हे कसे आहेत मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर बघा, तर इकडं काय फटाकडे, बाबा पण आलेत फिरून फिरून आता. तर चला आता आता गाड्या पूजन करून घेतो आम्ही. आता आपण गाड्यांचं पूजन करून घेऊ. तर बघा आता ह्या पण आपल्या तिन्ही गाड्यांचं पूजन आपण करून घेऊ इथं. तसं अंधार असल्यामुळं तुम्हाला काही स्पष्ट दिसत नाहीये, कारण उशीरच झालेला आहे बघा.
तर बघा आपलं गाड्यांचं पूजन पण. तर बघा आता सगळं आवरून झाले, छकुनी कपडे बदललेत, दादानी बदलले आणि जेवायला बसलोय आता आम्ही. तर पुरणपोळी, भजे, कुरडे, पापड, तर सगळे पदार्थ आहेत. तर या तुम्ही पण जेवायला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला?
मीठ घ्या भाऊ, ह्यो लहान.
लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर चला आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण जेवा.
मीठ द्या समजून. मीठ मम्मी, मीठ.
मीठ लागत काय?
हम्म.
हां धर, दे ग त्याला मीठ.
पुरणपोळी खायला आमचं फराळान झालं अजून, वैन उद्या.
झालंय पण थोडं राहिलंय.
बाकी थोडे निम्म.
हा दोन पदार्थ राहिलेत बाकी का तीन, करंजा, शंकरपाळ्या आणि लाडू,
अनारसे.
आणि गुलाबजाम बाकी आहे. चार पदार्थ राहिले.
अनारसे करायचे, अनारसे करायचे,
म्हणजे सगळेच पदार्थ बाकी आहेत म्हणायचे. फक्त तीन पदार्थ बनवलेले आहेत आम्ही.
चिवडा आमची टीप भरून आहे, बघू शकतो.
तर अनारसे पण बनवायचे चालले.
चिवडा दाखव, चिवडा किती येते.
चिवडा पण आहे, टिप्प ते बघा त्या टिप्पमध्ये ठेवलाय.
दोन टिपा भरलेल्या चिवड्यांच्या आणि दोन लाडूच्या आणि एक शंकरपाळ्याच्या.
<laughs>
शंकरपाळी करायची,
तर बघा अशी मस्करी करतात माझी ते. तर आजीने आली, आजी बोलती आत्याबाई संग, आत्याबाईचा फोन आलेला आहे, त्याच्यामुळं आत्याबाई संग गप्पा चाललेल्या आहेत.
करंजी करंजी करून
आम्ही बसलोय सगळे जेवायला.
आणि आता आमची मम्मी रातभर जागून फराळ पूर्ण करणार आहे.
हा.
आता बघा यांना लाजच नाही येत.
उद्याच्याला मला खायला मग मी जागून करणार आहे.
हा ना, मी नाही बाय,
दोन तीनच आता मम्मी दोन तीनच टिपा करीत असते.
मी नाही मोकळी. तर चला, तर कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
खातो ना.
तर भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
अन फटाकडी कशी होती फटाकडी?
आणि.
दादाचे फटाकडे कसे होते ते बी कमेंटमध्ये सांगा.